जय गुरुदेवजी. अरे वा. या पावनभूमीमध्ये श्री संत सद्गुरू jagdishmuni Baag Aashram या आश्रममध्ये ज्या ठिकाणी आपले गुरुजी एक ते दीड वर्ष राहिले, या भूमीमध्ये त्यांचा सहवास या सर्वांनाच आपल्याला लाभला. त्यांच्याच आशीर्वादाने आणि सूचनेने काही उपक्रम आपण आश्रममध्ये राबवत गेलो. त्यातला हा एक उपक्रम देशी बीज बँक, दुसरा उपक्रम आहे गोमाता, तिसरा उपक्रम आहे वृद्धाश्रम, चौथा उपक्रम आहे अनाथ आश्रम, पाचवा उप उपक्रम आहे विकलांग मुलांचं मोफत औषध उपचारांचा, पुढचा उपक्रम आहे तो म्हणजे कॅन्सरवरती मोफत औषध उपचार. असे वेगवेगळे उपक्रम आपण राबवत गेलो. आजचा जो कार्यक्रम आहे तर तो कार्यक्रम लहान मुलांसाठी विशेष करून की देशी जे बियाणं आहे तर त्या बियाणांच्या विषयीचं माहितीचं आणि रानभाज्यांच्या माहितींचा उपक्रम असा आपण केला आहे. पावसाळ्यामध्ये ज्या आपण भाज्या लावल्या त्या बऱ्याचशाच निघाल्या काढल्या, तर त्या बियाणांचं पूजनांचा एक विशेष कार्यक्रम आपला आहे. बरोबर आहे. गाडी चालवायची असेल तर त्याला काय लागतं? पेट्रोल लागतं. बरोबर आहे. तसं विमान चालवायचं असेल, रॉकेट चालवायचं असेल, कुठलंही क्षेपणास्त्र चालवायचं असेल, काही चालवायचं असेल तर त्याला एक इंधन लागतं. बरोबर आहे. तसं मोबाईल चालवायचं असेल तर काय लागतं? चार्जिंग म्हणजे काय, इलेक्ट्रिसिटी लागते. तसं आपल्याला जर चालायचं असेल तर काय लागतं माहिती आहे का? काय लागतं? हा, पाणी, अन्न ह्या दोन गोष्टी आपल्याला लागतात. बरोबर आहे. आता पाणी जसं आपण जे टू व्हीलरमध्ये भरतो पेट्रोल, ते विमानाला चालत नाही, माहिती आहे का तुम्हाला? विमानाचं पेट्रोल हे वेगळं असतं. काही कार आहेत की ज्यांना विमानाचं पेट्रोल लागतं. बरोबर आहे. म्हणजे अतिशुद्ध पेट्रोल लागतं. तसं आपलं जर हे शरीर चालायचं असेल आणि शरीर जर निरोगी राहायचं असेल तर याला सुद्धा शुद्ध अन्नाची आणि शुद्ध बियाणांची गरज असते, म्हणजे वेगळ्या अन्नाची. जसं पिझ्झा आणि बर्गर खाल्लं तर मनुष्य तीस ते चाळीस वर्ष जगू शकतो. रोज पिझ्झा बर्गर फक्त खायचं, दुसरं काहीच खायचं नाही, तर मनुष्य किती जगू शकतो? तीस ते चाळीस वर्ष जगू शकतो. नुसती फळं आणि नुसती पालेभाज्या जर कच्चा खायच्या असतील आणि त्याचं जर आयुर्मान काढलं तर मनुष्य दोनशे वर्ष जगू शकतो. किती वर्ष?
कोण कोण खाणार नुसती फळं आणि भाज्या? वा वा वा. पिझ्झा बर्गर बंद, वडापाव बंद, पावभाजी बंद. हा ठीक आहे, काय अडचण नाही. तर ज्यांना जास्त जगायचं आहे त्यांनी रानभाज्या खाल्ल्या पाहिजेत, त्यांनी ज्या फळं नैसर्गिक आहेत ती खाल्ली पाहिजे. बरोबर आहे? तर खरंच आहे, लहान मुलांमध्ये आणि नवीन पिढीमध्ये हे जे काय आपण रानभाज्याची माहिती आहे किंवा जुन्या काळातले जी बियाणांची आहे ती माहिती जे पुढची पिढी आहे त्यांनी रुजवली पाहिजे.